तुम्ही खंडणी मागता असे म्हणत मीडियात बदनामी केल्याप्रकरणी काळी मस्जिदच्या त्या चार जणांवर गुन्हा दाखल. याबाबत अधिक माहिती अशी, यातील फिर्यादी खालिद मन्नान मणियार वय तीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात काळी मस्जिदच्या त्या चार लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी, अझहर जमादार वय पस्तीस, अल्ताफ शेख वय एक्केचाळीस, सलाउद्दीन पुणेकर वय पंचावन्न आणि अस्लम अतलुले वय सत्तावन्न हे फिर्यादी खलिद मणियार आणि आरोपी एकमेकांच्या ओळखीचे असून सव्वीस मे रोजी यातील फिर्यादी खालिद मणियार यांची विनाकारण मीडियात बदनामी केली. विशेष म्हणजे यातील फिर्यादी हे काळी मस्जिद ट्रस्टमध्ये भाडेकरी असून यातील आरोपी हे ट्रस्टी विरोधक यांच्या कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट असून सदरील आरोपी जाणून बुजून फिर्यादी खालिद मणियार यांची मीडियामध्ये बदनामी करत आहेत. तसेच तुम्ही खंडणी मागता अशी फिर्याद खालिद मणियार यांच्या विरोधात दाखल करून बदनामी केली आहे. म्हणून यातील फिर्यादी खालिद मणियार यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून अझहर जमादार, अल्ताफ शेख, सलाउद्दीन पुणेकर, अस्लम अब्दुले यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेचे कलम तीनशे छप्पन्न व तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस ढोबळे करत आहेत.